नमस्कार. शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू म्हणून तशी छगन भुजबळांची ओळख. शरद पवारांच्या मदतीच्या हातानेच मुंबईसारख्या ठिकाणावरून अगदी नव्या कोऱ्या येवला विधानसभेत भुजबळांनी बस्तान बसवलं आणि ते येवल्याचेच झाले. राष्ट्रवादीला मानणारा कोर वोटर असल्यानं येवल्यामध्ये भुजबळ तसे बिनधास्त झाले. अहो, अगदी तुरुंगातून ही निवडणूक लढवून त्यांनी आमदारकीचा गुलाल आपल्या कपाळाला लावलेला होता. यावरून राष्ट्रवादी येवल्याच्या नसा नसात आहे हे दिसून येतं. शरद पवार यांनी भुजबळांच्या भुजात बळ दिलं, पण हेच भुजबळ राष्ट्रवादीच्या फुटीत अजितदादासोबत गेले. शरद पवार यांच्या मनाला वेदना देऊन गेले आणि सर्वांना धक्का बसला. मराठ्यांच्या विरोधात घेतलेली भूमिका, शरद पवारावर सडकून केलेली टीका, या सगळ्यामुळे लोकसभा लढवण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून असलेले भुजबळ यंदा आपली येवल्याची तरी सीट वाचवू शकतील का, असा प्रश्न आता पडलेला आहे. येवल्यात भुजबळांच्या विरोधात हे सगळं वातावरण आहे. हे पाहता आता त्यांना कात्रजचा घाट दाखवण्यासाठी अनेक इच्छुक निवडणूक रिंगणात उतरू पाहतायत. त्यात आता अशी काही मंडळी आहेत की ज्यांना उमेदवारी मिळाली की भुजबळांच्या करेक्ट कार्यक्रम झालाच म्हणून समजायचा. म्हणूनच येवल्यात भुजबळांचा पराभव करण्याची धमक नेमकी कोणत्या भिडूमध्ये आहे? शरद पवार येवल्यात भुजबळांना नडण्यासाठी नेमक्या कोणत्या चेहऱ्यांना मैदानात आणू पाहत आहेत, हे खूप महत्त्वाचं ठरू लागलं आहे. छगन भुजबळ यांचा येवले हा तर बालेकिल्ला. खरं तर भुजबळांनी येवल्याच्या राजकारणात नेमकी कशी एंट्री केली हे पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे. अहो, मुंबईच्या माझगावमधून भुजबळांचा पराभव झाला तर त्यावेळेला शिवसेनेच्या बाळा नांदगावकरांनी त्यांना पराभूत केलं. त्यानंतर भुजबळ यांनी थेट येवला गाठलं. जे येवला गाठलं ते त्यांनी कायमचंच येवला गाठलं. इथून निवडणूक लढवताना दोन हजार चार साली त्यांनी पस्तीस हजारांचं मताधिक्य मिळवलं होतं. दोन हजार नऊच्या निवडणुकीत त्यांनी पन्नास हजार तर दोन हजार चौदामध्ये शेहेचाळीस हजाराचं मताधिक्य घेतलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तब्बल सत्तर हजाराचं लीड घेत भुजबळ यांनी येवल्यावर आपला अधिराज्य असल्याचं सिद्ध केलं होतं. या चारही निवडणुकीतील एक महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे भुजबळांच्या विरोधात चारही वेळा मराठा उमेदवार उभे होते. मागच्या दोन्ही निवडणुकीत त्यांनी संभाजी पवार यांना मात देत आमदारकी पटकावलेली होती. पण दोन हजार चोवीस उजाडता उजाडता हे सगळं चित्र बदललं. भुजबळ आता अजित पवार गटात आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून ते आधीच बॅकफुटला फेकले गेले आहेत. शरद पवार यांनीही पक्ष फुटल्यानंतर येवल्यातूनच पहिली सभा घेतली आणि त्यामुळं आता तुतारीच टार्गेट भुजबळ असणार हे नक्की आहे. येवल्यात मराठा समाज हा निवडणुकीत निर्णायक मतदान करणं करत आलेला आहे आजवर. त्यात महाविकास आघाडीनं अधिक जोर लावला तर यावेळी भुजबळ यांचं कठीण होणार आहे. एकूण परिस्थिती पाहिली तर भुजबळ हे पराभवाच्या अगदी जवळ गेलेले दिसत आहेत.
अशातच छगन भुजबळ यांच्या विरोधात रान तापवलंय ते दोन नेत्यांनी. त्यातलं पहिलं नाव आहे ते दत्ता आव्हाड यांचं. महाराष्ट्र प्रदेश ओबीसी काँग्रेसचे अध्यक्ष दत्ता आव्हाड यांनी नुकतीच शरद पवार यांची भेट घेतली. येवल्याचा मतदारसंघ काँग्रेस विचारसरणीचा आहे. मतदारसंघातील बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत, त्यामुळं हा मतदारसंघ काँग्रेससाठी सोडण्यात यावा असं म्हणून दत्ता आव्हाड यांनी अप्रत्यक्षपणे येणाऱ्या विधानसभेत भुजबळांना भिडण्याची भाषा बोलून दाखवली आहे. आधीच मराठा समाज हा भुजबळ यांच्यावर नाराज आहे, त्यामुळे त्यांची विधानसभेची सारी भिस्त ही आता ओबीसीवर आहे. मुळात ओबीसी नेते म्हणून वाव छगन भुजबळ नावारूपाला आलेले आहेत, त्यामुळे आता हीच व्होट बँक येणाऱ्या विधानसभेत दत्ता आव्हाड फोडू शकले तर भुजबळांसाठी ही निवडणूक जिंकणं कठीण होणार आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीतील भाजपमधूनच अमृता पवार यांचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे. माजी खासदार डॉक्टर वसंतराव पवार आणि मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या सरचिटणीस निलिमाताई पवार यांच्या कन्या अमृता पवार या राष्ट्रवादीच्या जिल्हा परिषद सदस्य आहेत. गोदावरी बँकेच्या अध्यक्षपदीही त्यांनी सा काम केलेलं आहे. मात्र मागच्याच वर्षी त्यांनी राष्ट्रवादीतून भाजपात प्रवेश करीत भुजबळांच्या विरोधात लढत देण्यासाठी फिल्डिंग लावलेली होती. भुजबळ हे अजितदादा यांच्यासोबत महायुतीत आल्यावरही काहीही झालं तरी आपणच निवडणूक लढणार यावर अमृता पवार ठाम असल्यामुळं आता भुजबळ यांच्या अडचणी चांगल्याच वाढलेल्या आहेत. आधी ज्या भुजबळांना लढत द्यायची म्हटलं की भले भले दिग्गज स्पर्धेतून माघार घेत होते, पण त्याच भुजबळांच्या विरोधात आता दोन हात करण्यासाठी यंदा मात्र ढीगभर इच्छुक तयार आहेत. त्यातही दत्ता आव्हाड हे जर मैदानात दिसले तर शरद पवार, काँग्रेस, ओबीसी आणि मराठा या सगळ्या ताकदीवर दत्ता आव्हाड आरामात निवडून येतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळे महायुतीत राहून अजित पवार गटात राहून भुजबळ निवडून येत नाहीत याची जाणीव सगळ्यांनाच झालेली आहे. कदाचित यामुळंच भुजबळ यांना राज्यसभेवर जायचं होतं, पण अजित पवार यांनी मात्र तिथंही या जागेवरही आपल्याच पत्नीची वर्णी लावली. त्यामुळं भुजबळांची नाराजी लपून राहिली नाही. आता तर येवल्याच्या तिढ्यात ते चांगलेच अडकले असल्याचे दिसत आहे. अहो, जे भुजबळ कधी काळी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत होते त्यांची आता आमदार होतानाही दमछाक होताना दिसू लागले आहे. पाहूया पुढं काय काय होत आहे. तोपर्यंत आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.